नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण माझे बाबा या विषयावर मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. घरातील सर्व जबाबदाऱ्या सांभाळणारी महत्त्वाची व्यक्ती म्हणजे आपले बाबा. मला माझे बाबा खूप खूप आवडतात. मी सुद्धा त्यांची लाडकी मुलगी आहे. ते माझी खूप काळजी घेतात. माझ्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करतात. तसेच आई, भाऊ, बहीण, आजी, आजोबा सर्वांची काळजी घेतात. बाबा संध्याकाळी ऑफिसमधून घरी आल्यानंतर सर्वप्रथम मी शाळेत व दिवसभर काय केले याविषयी चौकशी करतात. शाळेच्या अभ्यासाविषयी विचारपूस करतात. माझ्या अभ्यासाकडे त्यांचे बारीक लक्ष असते. ते रोज माझ्या वह्या तपासतात, अभ्यासात आलेल्या अडचणी दूर करतात व मला समजावून सांगतात. त्यामुळे माझा अभ्यास नियमितपणे होतो. सकाळी चहा नाश्त्यासोबत वर्तमानपत्र वाचण्याची त्यांना सवय आहे. ते आम्हाला सुद्धा वर्तमानपत्र वाचण्यास सांगतात. ते आईला सुद्धा घरातल्या छोट्या मोठ्या कामात मदत करतात. आजी आजोबांसोबत बसून गप्पा करतात. आम्हाला सतत चांगल्या गोष्टी शिकवत असतात. माझे बाबा आम्हाला सगळ्यांना सुट्टीच्या दिवशी फिरायला नेतात. कधीकधी नाटक दाखवतात, चित्रपट पाहायला नेतात व आमच्यासोबत मजा मस्ती करतात. घरातील सर्वांचा वाढदिवस ते मोठ्या उत्साहाने साजरा करतात व भेटवस्तू म्हणून नेहमी गोष्टीची पुस्तके आणतात. माझे बाबा खूप प्रेमळ आहेत. त्यांनी मला कधीच मारले नाही. ते कधी रागावत नाही. मला समजून घेतात. नेहमी शांतपणे समजावून सांगतात. म्हणून माझे बाबा मला खूप खूप आवडतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.